नमस्कार, Shankhanaad News चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. सुरुवातीला पाहणार आहोत मुख्य बातम्या.
चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती शहराजवळ भरधाव वेगात असलेली कार पुलाचे कठडे तोडून नाल्यात कोसळली. लगेच कारनं पेट घेतल्यानं आगीत होरपळून कार चालकाचा मृत्यू झाला. पस्तीस वर्ष दीपक चरण बघेल असं मृतकाचं नाव आहे. मृतक हा C I S F Jamnagar Gujarat इथं कार्यरत होता. काही दिवसांपूर्वी तो रजेवर आला होता. दीपक भद्रावती तालुक्यातील मल्हारी बाबा सोसायटी सुमठाणा येथील रहिवासी होता. काही कामासाठी तो नागपूरला गेला. परत येत असताना भद्रावती जवळ त्याचं वाहनावरील नियंत्रण सुटलं. पुलाच्या कठड्याला धडक देत वाहन खाली कोसळलं. दीपकनं वाहनातून बाहेर येण्याचा प्रयत्न केला, मात्र तो बाहेर पडू शकला नाही. लगेच कारनं पेट घेतला. यामध्ये दीपकचा आगीत होरपळून मृत्यू झाला. स्थानिकांनी भद्रावती पोलिसांना माहिती दिल्यावर पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. घटनेचा पंचनामा करीत मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी रुग्णालयात पाठविण्यात आलाय. घटनेचा तपास भद्रावती पोलीस करीत आहेत. Shankhanaad News साठी ब्युरो रिपोर्ट.
तर हे होतं आजचं बातमीपत्र. पुन्हा भेटूयात पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.
तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, नागपूरमधील सर्वोत्तम फॅशन डिझायनिंग कोर्सेस. तुम्हाला फॅशन डिझायनिंगची आवड आहे का? तुम्हाला स्वतःची फॅशन डिझायनर म्हणून ओळख निर्माण करायची आहे का? तर मग तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या फॅशन डिझायनिंग कोर्सेसमध्ये प्रवेश निश्चित करा. सहा महिने आणि एक वर्षाचा सर्टिफिकेट कोर्स. प्रख्यात फॅशन डिझायनर शुभांगी गोस्वामी यांच्याकडून प्रशिक्षण. नवीनतम फॅशन ट्रेंडचे शिक्षण, व्यवहारिक प्रशिक्षणावर भर. या अभ्यासक्रमात नऊवारी, ब्लाऊजचे प्रकार, one piece, block painting, fabric painting, C A D म्हणजेच digital designing, gents garment, designer ड्रेसचे वेगवेगळे प्रकार, साधा सलवार, पंजाबी ड्रेस आणि ड्रेपिंग. प्रवेश फी सहा महिने अभ्यासक्रमाकरिता सात हजार आणि एक वर्षाच्या अभ्यासक्रमाकरिता पंधरा हजार. आजच संपर्क साधा आणि आपले नाव नोंदवा. तुलसी प्रेरणादायी बहुउद्देशीय सेवा संस्था, धन्वंतरी नगर, वंजारी भवनाच्या मागे, उमरेड रोड, नागपूर.